नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आता आपल्यापुढे घेऊन आलो आहेत मलेशियन ग्रीन डाॅर्फ नारळ बुटक्या स्वरूपात कमी कालावधीत आणि जास्त फळ उत्पादन देणारं व्यावसायिक शेतीमधील ही नारळाची प्रजाती विदर्भातील असो महाराष्ट्रातील असो कुठल्याही वातावरणात तयार होणारं मलेशियन ग्रीन डाॅर्फ हे लागवडीनंतर अडीच ते तीन वर्षामध्ये याला फळं येणं चालू होतात. व्यावसायिक शेतीमध्ये नारळ हा अत्यंत महत्त्वाचा मसाले पीक सोबत तेलवर्गीय पीक सोबत शारळ पाण्यासाठी वापरण्यात जाणारं उत्पादन आहे. त्यामुळे मित्रांनो, याची उंची ही मिनिमम तीन साडेतीन फीटमध्ये अडीच ते तीन साडेतीन फीटमध्ये याला नारळ लागणं चालू होतं आहे. वयाच्या ती अडीच ते तीन वर्षानंतर नारळ लागतात. दरवर्षी याला साडेतीनशे नारळ येतात आणि याचं आर्थिकदृष्ट्या बघितलं असतात ओलं नारळ कमीत कमी आपण वीस रुपयाला विकलं आहे तर एक झाड मिनिमम सात हजार रुपये उत्पादन देऊ शकते. यात आंतरपीक होत आहेत. सलग लागवड केल्यास किंवा बॉर्डर धुऱ्याने लागवड केल्यास यापासून विदर्भातील कुठल्याही वातावरणात तयार होणारं पीक आहे. त्याच्यामुळे व्यावसायिक शेती ही काळाची संकल्पना घेऊन ज्या कुण्या शेतकऱ्याला भविष्य घडवायचं असेल तर एका एकरामध्ये वीस बाय वीस फुटावर जर आपण लागवड केली तर एकशे अकरा झाडं बसतात आणि जर सात हजाराचं एक झाड पकडले तर मिनिमम व वर्षाकाठी सात लाखाचं उत्पादन होतं आहे आणि आंतरपीक वेगळं राहिलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला सगळ्यांना विनंती आहे, एकदा आपण क्रांती बायोटेकशी जुळावं, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर यावं आणि बघावं. प्रत्येक व्हरायटी नारळामधील जितक्याही बुटक्या जाती आहेत, गंगावर्धन असो, मलेशियन येल्लो डॉफ असो, सायलोन असो, टी अँड डी असो किंवा व्हिएतनामची व्हरायटी असो, या संपूर्ण व्हरायटीत आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्याचं स्वतः आम्ही संगोपन करतो आहेत आणि आम्ही शेतकऱ्यांपर्यंत प्रत्येक व्हरायटी पोचवण्याचा मानस यासाठी करतो आहे की विदर्भातील शेतकरी हा व्यावसायिक दृष्टिकोनातून सक्षम व्हावा, महाराष्ट्रातील शेतकरी सक्षम व्हावा आणि बाराही महिने हातात त्याच्या खेळता पैसा राहावा या हिशोबाने आम्ही त्यापुढे सांगतोय शेतकऱ्यांना. जर ओलं नारळ फ्लॉवरिंग आल्यानंतर आठ नऊ महिने लागतात आणि जर वाळलं काढायचं असेल तर अकरा महिने लागतात. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येकाला सांगणं आहे की नारळ आणि आजचं भविष्य लेबरलेस शेती, म्हणजे कमी लेबरमध्ये त्रास नसणारी शेती. नारळ म्हटलं तर खूप उंच वाढत आहेत, ही बुटक्या स्वरूपाचं आहे, इझिली हाताने तोडता येतं आहे आणि गार्डनला एक किंवा बगीच्याला किंवा आपल्या पुढे ज्या शेतीला एक वेगळं लूक मिळेल या हिशोबाने ही डॉफ व्हरायटी आहेत. विश्वासाने आमच्याकडे प्रत्येक व्हरायटीज उपलब्ध आहेत. आपण आमच्या फॉर्मवर यावं, बघावं डोळ्यांनी आणि लागवड करावी या हिशोबाने आम्ही सगळ्यांना नियोजन देतो आहे. धन्यवाद.